मी पण अनेकदा मंत्रालयामध्ये असतो, त्यावेळेस माझ्या इथं मंत्री असले की पहिली त्यांना एंट्री असते, तर तो डायरेक्ट तो ते शेवटी त्यांच्याही मतात ऑफिसला लोक असतात, त्याच्यावर त्यांना लवकर मोकळं करणं मला योग्य वाटतं. त्याच्यानंतर खासदार आमदार आले तरी देखील आपण त्यांना प्राधान्याने घेण्याचा प्रयत्न करतो. गर्दी जरा जास्त असते पण आपण प्रयत्न करत असतो. आता इथून पुढं माझ्या ऑफिसनी लक्षात ठेवायचं आहे, विकासाने इथं टाक टिकले आहे की जसं मंत्र्याला नंबर एकचं प्राधान्य, नंबर दोनचं प्राधान्य खासदार आमदारांना आहे, तसं नंबर तीनचं का प्राधान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांना तिथं राहील. माझ्यासहित माझ्या सगळ्या कॅबिनेट मंत्र्यांनी ह्या गोष्टीची नोंद घ्यावी. शेवटी आपण आपल्या जिल्हाध्यक्षाला मान सन्मान प्रतिष्ठा दिली तर त्याला त्या शहरामध्ये त्या जिल्ह्यामध्ये महत्त्व प्राप्त होईल.